देशाचे केंद्रीय मंत्री राज्याचे माजी मुख्यमंत्री कैलासाची डॉक्टर शंकरराव चव्हाण यांच्या स्मृतीनिमित्तानं तसंच आजी माजी कुसुमताई चव्हाण यांच्या स्मृतीनिमित्तानं संगीत शंकर दरबार व तसंच कुसुम महोत्सव दरवर्षीप्रमाणे यशवंत महाविद्यालयाच्या प्रांगणात होणार आहे पंचवीस सव्वीस सत्तावीस शंकर दरबारचे कार्यक्रम आहेत आणि तसंच एक दोन तीन मार्च आपल्याला कुसुम महोत्सवचे आम्ही सांस्कृतिक कार्यक्रम तसंच फूड फेस्टिवल सुद्धा आहे आणि भरपूर असे बचत गट सुद्धा तिकडे येतात तर उद्घाटन करण्यासाठी आपले कल्चरल अफेअर्स मिनिस्टर तसंच आय टी मिनिस्टर माननीय शेलार साहेब येणार आहेत आणि प्रसिद्ध अभिनेते दश्मीर महाजने येणार आहेत आणि अध्यक्षपदी आपले माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकराव चव्हाण साहेब आणि माझी आमदार अमिताताई असणार आहे संध्याकाळचा एक तारखेचा कार्यक्रम प्रसिद्ध गायक विश्वजित बोरवणकर येणार आहेत दोन तारखेला प्रसिद्ध गायक जावेद अली येणार आहेत आणि तीन तारखेला कविता राम असतील श्रीकांत दायराने असतील मदन शुक्लाजी असतील अभिषेक नलवडे असतील प्रीती जोशी असतील हे सगळे वेगळे वेगळे येणार आहेत तर ह्या महोत्सवासाठी शंभर पेक्षा जास्त स्टॉल्स ऑलरेडी नोंदणी झालेले आहेत भरपूर गटचे स्टॉल सुद्धा नोंदणी झालेले आहेत भरपूर महिलांचा उत्साह आम्हाला दिसून येतो हो तर आपल्या सर्वांचं सुद्धा तिकडे मला स्वागत असेल